Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. कल्याणी नगर येथील उच्चभ्रू सोसायटीमध्ये दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घरातील मोलकरीण फिर्यादी यांच्या कपाटातून तेरा लाख छत्तीस हजार आठशे रुपये किमतीचे दोनशे साठ ग्रॅम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने चोरी करून घेऊन गेली. याबाबत येरवडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एक्क्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार तुषार खराडे, किरण घुटे व सुशांत भोसले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत सदर गुन्ह्यातील आरोपी हा तिच्या मूळ गावी किणही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं असल्याबाबत बातमी मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक, येरवडा पोलीस स्टेशन यांना कळवल्याने त्यांनी मिळालेल्या माहितीवरून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस अंमलदार तुषार खराडे, कैलास डुकरे, सुशांत भोसले, श्यामलता देवकर यांनी तिथं जाऊन सदरील संशयित महिलेस ताब्यात घेतले. तिला नाव व पत्ता विचारले असता तिनं तिचं नाव सायली संतोष कार्वे, वयवर्ष बावीस, राहणार मुक्काम पोस्ट किनही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा असल्याचे सांगितले. तिच्याकडे चौकशी केली असता तिने कल्याणी नगर भागात लहान मुलांचा सांभाळ करण्याचं काम मिळवून तेथील घरात चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीस दिनांक एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस कस्टडीत सदर आरोपितांकडून तेरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. तसेच तिच्याकडे अधिक तपास करता तिने आंबेगाव परिसरात सुद्धा एका घरात लहान मुलगा सांभाळण्याचं काम मिळवून तिथं सुद्धा चोरी केल्याची कबुली दिली. यावरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अभिलेखाची पाहणी करता भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एक्क्याऐंशी अन्वये गुन्हा उघडकीस आला आहे. सदर गुन्ह्यातील चौसष्ट ग्रॅम वजनाचे चाळीस हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले. असे एकूण दोन गुन्हे उघडकीस आणून सतरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात यश आले.
सदरची कामगिरी मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार, विठ्ठल दबडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, रवींद्र शेळके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, येरवडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार गणपत थिकोळे, दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, कैलास डुकरे, पोलीस नाईक सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, सूरज ओंबासे, दत्तात्रय शिंदे, प्रशांत कांबळे, सुशांत भोसले, विठ्ठल घुले यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.